नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सरस्वती किचनमध्ये. आज आपण एक पारंपरिक म्हणून नाही म्हणता येणार, कारण कसं आहे ना, जेव्हा पहिले पारंपरिक पद्धतीने म्हणसाल तर मग मडके असायचे मातीची, त्याच्यामध्ये ती रवी लावली जायची आणि मग त्याला छान घुसत घुसत त्याच्यापासून एक छान असं लोणी निघायचं. तर तसं तर सध्याला काही राहिलेलं नाही आहे, कारण फ्लॅट सिस्टीममध्ये ना एवढं आपण अफोर्ड करू शकतो ना तेवढा टायमिंग उरलेला आहे. पण हां, एक त्याच पद्धतीने आपण तूप बनवणार आहोत, म्हणजेच आपल्याला लोणी कडवायचं आहे, पण दुसऱ्या पण थोड्याशा एका सोप्या पद्धतीने. आता इथे तुम्ही पाहू शकता, मी जेव्हा विरजू घातलेलं होतं लोणी, लोणी विरजू घालायची पद्धत पण कशी घालायची की सगळ्यात अगोदर काय करायचं, आपल्याला एका भांड्यामध्ये थोडंसं दही सगळीकडे पसरून घ्यायचं, म्हणजे एक एक पाव चमचा, फार पण प्रमाणात नाही. नंतर तुमचं जसं दूध येतं ते त्याला चांगल्या प्रकारे गरम करायचं. गरम म्हणजेच त्याला एक छान एक दोन उकळ्या येऊ द्यायचे, एक दोन तीन मिनटापर्यंत उकळी आली आणि त्यानंतर गॅसचा फ्लेम बंद केला आणि ते दूध थंड करायला ठेवलं आणि नंतर तसंच उचलून फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याची एकदम दाटसर अशी साय निघते. मग ती साय आपल्याला त्या भांड्यामध्ये किंवा त्या डब्यामध्ये आपल्याला विरजून लावायचं, म्हणजे ती साय टाकल्याच्यानंतर त्याला मिक्स करायचं, म्हणजे ते काय होणार, फर्मेंट होत राहणार. पण यामध्ये आणखी एक टीप, जेव्हा आपण फर्स्ट टाईम करतो म्हणजेच पहिला दिवस, तर पहिला दिवस आपल्याला डब्बा बाहेर ठेवायचा, म्हणजे पहिले दही चांगल्या प्रकारे विरजण लावायचं. यालाच म्हणतात की विरजण लावणे, म्हणजे आपल्याला छानपैकी ते मिक्स करून त्याला फर्मेंट व्हायला ठेवायचं आहे. त्यानंतर मग तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि त्यामध्ये रोजची साय त्यात घालू शकता. आता रोजची साय घातल्याच्या नंतर जेव्हा तुम्हाला लोणी काढायचं असेल तेव्हा एक दिवस अगोदर डब्बा बाहेर ठेवा किंवा एक दोन तीन तासासाठी सुद्धा किंवा सहा तासासाठी डब्बा बाहेर ठेवला म्हणजे काय होतं, त्यामध्ये एक आंबटपणा येतो. जसं की म्हणतात ना की हां, ताक प्यावं तर लोणी काढतानाचं ताक प्यावं, त्याची चवच निराळी असते. का कारण त्यात लोण्याचे कण असतात आणि ते ताक फार मऊसूद आणि खूपच चविष्ट लागतं. ही त्याची पद्धत. कारण जर आपण फर्मेंट करायला नाही ठेवलं तर त्यात काय होतं, ताकात कडसरपणा येतो आणि ते कडवटपणा माणसाला प्यायला चांगला नाही लागत. मग त्यात लोणी का असेना, मग वाया कशाला घालायचं, वाया घातल्यापेक्षा एकदम पौष्टिक अशी गोष्ट आपल्या पोटात जाते आहे, ही खूप महत्त्वाची, म्हणून आपण ही प्रोसेस अगोदर करून घ्यायची. त्यानंतर लोणी कडवायला घेताना आप आपल्याला ज्या पातेल्यात लोणी काढायचं आहे त्यात थोडंसं पाणी घालून त्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला जे आपण लोणी घेतलेलं आहे फेटायला ते त्यात टाकायचं आणि विस्कच्या सहाय्याने एक दोन तीन मिनटं जरी फेटलं तुम्ही, खूप झालं एक दहा मिनटं, त्याच्यानंतर बरोबर लोणी का निघायला स्टार्ट होतं. मग तुम्ही लोणी काढा, त्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही लोणी काढता त्यात आणखी पण उरलेले कण असतात, म्हणजे म्हणजेच की आपल्या हाताने थोडंसं त्यातलं द दूध पडतं, तर त्याचं काय होतात एक रॉ म्हणजे असे कच्चे कच्चे कण असतात, ते सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत, ते आपल्याला फेकून नाही द्यायचे, तुम्ही चाळणीने गाळून घ्या हवं तर. आता ते कशासाठी त्याची पण टिप मी तुम्हाला नंतर सांगते, आता दाखवू शकते. आता इथे पहा आपण छानपैकी सगळं लोणी काढलेलं आहे. आता यातलं आपण काहीच जाऊ दिलेलं नाही आहे. याला छान स्वच्छ पाण्याने धुवून झालं. आता आपल्याला याला आता कडवायला ठेवायचं आहे. आता कडवायला ठेवल्याच्यानंतर तुम्ही चेक करा, आपल्याला कधी पण स्पीड अगोदर आपल्याला स्टार्टिंगला हाय फ्लेमवर कडवायला ठेवायचं आहे, एक कमीत कमी दोन ते तीन मिनिट, म्हणजे छान उकळी येईपर्यंत. आणि आणखी एक गोष्ट की तूप कडवताना खूप लो फ्लेमवर तुम्ही क कडवू नका, कारण काय होईल की त्याचं जसं तेल ते म्हणतात ना की हा लोण्यापासून जसं तेल वेगळं व्हायला पाहिजे, म्हणजे तूप वेगळं व्हायला व्हायला पाहिजे, ते व्यवस्थित होत नाही. त्यामुळे कधी पण हाय फ्लेम आणि मीडियम फ्लेमवरच तूप गरम झालं पाहिजे, कारण कधी पण आपण चुलीवर पण ठेवतो तेव्हा एकदम मंद आचेवर तर आपण ठेवत नाही, त्यात जाळ असतोच, त्याच पद्धतीने. आता आणखी एक, तुपाला सुगंध द्यायचा असेल तर त्यासाठी कधी पण विड्याची पानं नाही तर तुळशीची पानं वापरायची, याने अति उत्तम सुगंध येतो आणि माझ्या बाळाला तर हे फार आवडतं. आता इथे पाहू शकता हाय फ्लेमवर झाले, छानपैकी उकळी आली, एक दोन तीन मिनटं झाल्याच्यानंतर आपल्याला हे मीडियमवर करायचं आहे. आता इथे मीडियम मीडियमवर केल्याच्यानंतर आता इथे मीडियमवर के केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आता आपलं पातेलं आहे का थोडं थोडं बाजूला काळं व्हायला लागलेलं आहे. म्हणजे काळं व्हायला लागलं म्हणजे काय, ते व्यवस्थित बॉईल व्हायला लागलेलं, हे पण एक रियालिटी आहे. कारण जेव्हा पण तुम्ही लोणी कडवायला घेता ते सहसा एक तर जाड भांड्याच्या कढईत किंवा भांड्यात घ्या. आता इथे काय झालं, माझ्याकडे सध्याला अवेलेबल नव्हतं म्हणून मी हे पातेलं चूज केलेलं आहे. कारण काय होतं, आजूबाजूचे जे कण अस असतात, कारण आपण हाय किंवा मीडियम फ्लेवर ठेवल्यामुळे ते खूप लवकर करपायला लागतं आणि खालचंसुद्धा भांडं करपायला लागतं. तर हे त्यासाठी टीप. आता हे म्हणजे माझी आजी ज्या पद्धतीने बनवत होती, आई ज्या पद्धतीने बनवत आलेली, मोठी आई, आई किंवा काकू, त्यानंतर माझी सासू ज्या पद्धतीने जसं मी पाहत आली आहे त्याच पद्धतीच्या टिप्स मी तुम्हाला सांगते. आता इथे पाहू शकता एकदम छान असे कणं उडायला लागलेले आहेत. आता इथे आपलं एकदम छान लोणी बनायला स्टार्ट झालं. आता यात तुम्ही चेक करू शकता लोण्यापासून जे तुपाचा प्रवास आहे तो खूप चांगल्या प्रकारे चालतो आहे. पण जे जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की तूप ओळखायचं कसं, आणखी एक महत्त्वाचं. आता इथे आपण असा तेल सुट तूप सुटायला लागलं की यात तुम्ही पानं घाला. खरं तर मी ते पानं घातले कारण माझ्या बाळाला त्याचा फ्लेवर आवडतो. तुम्ही फक्त पानाच्या म्हणजे विड्याच्या पानाचे देठं जरी टाकले तरी एक छान फ्लेवर येतो. पानं टाकायची गरज नाही आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आता यामध्ये आणखी एक की जे मी तुम्हाला म्हटलं होतं ना, उरलेले कणंसुद्धा वाया नका घालू, ज्यामध्ये जे कच्चे होते किंवा ज्यात कोरडेपणा होता ते कणं ठेवण्याचा आणखी एक महत्त्वाचा फायदा की जेव्हा आपण बेरी काढतो, बेरी त्याच कणांची तयार होते. कारण जे मऊसूत तू लोणी आहे त्याचं तर तूप बनणार आहे, मग जी खालची बेरी उरते त्या बेरीवर सुद्धा आपल्याला तुपाची चाचणी करता येते. कधी कधी काय होतं, मार्केटमधून तूप आणलं तर ते हवं तसं रवाळ बनत नाही. आता कोणी कोणी म्हणतं की हां त्यामध्ये पाण्याचा शिपका मारा म्हणजे ते रवाळ होतं, असं काहीच नाही आहे. मी तर आजपर्यंत असं कधी पाहिलं नाही की हां पाण्याचा शिपका मारल्याच्या नंतर त्याचे कणं बनले म्हणून. जेव्हा तूप अगदी व्यवस्थितपणे कडवण्यात येतं तेव्हाच त्याचे कण आपोआप बनायला लागतात. आता हे ओळखण्याची आणखी एक पद्धत इथे पाहू शकता, जे आपण खाली जे कच्चा कच्चा फॉर्म ठेवला होता का तो आता लालसर व्हायला आलेला आहे, म्हणजेच गुलाबी रंगावर आलेला आहे. आता हा गुलाबी रंगावर आला आहे म्हणजे आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करून टाकायचा आहे. म्हणजे आता किती केलं तरी तूप फार गरम आहे आणि त्यावर त्या गुलाबी रंगाच्या कणांना लालपणा येऊन जाईल. आता इथे तुम्ही चेक करू शकता, पहा हे छानपैकी गुलाबी झालं, पण आपण तूप गाळेपर्यंत त्यात चांगलाच लालपणा येऊन जातो. आता मी ते एक छान स्टीलचा डब्बा घेतला. आणखी एक तूप स्टोअर करताना काचेच्या भांड्यात किंवा लोखंडाच्या किंवा एक स्टीलच्या भांड्यातच स्टोअर करा, कारण तेच पौष्टिक गुण खाण्यात येतील. आता इथे पाहू शकता तूप मी छान स्टीलच्या चाळणीने गाळून घेतलं, तर गरमच तूप गाळलं मी, याला फार थंड होऊ दिलेलं नाही आहे. आता इथे पाहू शकता बेरी किती व्यवस्थित निघालेली आहे. यापासून की सुद्धा पदार्थ बनतात, लाडू बनतात, पोळी बनते. यात साखर टाकून खायला माझ्या बाळाला फार आवडतं. तो त्याला चॉकलेट मी आजपर्यंत कधी दिलेलं नाही, त्याला हेच काही दिलेलं आहे. आता ही वरची बेरी आहे ती पूर्ण तुम्ही भांड्यात टाका, त्याच्यातली जी पानं आहेत ती वेगळी काढा आणि त्याला छानपैकी प्रेस करून घ्या, म्हणजे खाली खाली तूप तूप जे जेवढं आहे ते निघून जाईल. आता पाहू शकता भांड्याला खाली खाली बुडी लागलेली आहे थोडंसं, हे नंतर निघून जाते, यात काही एवढं अवघड नाही आहे. आता याला छान प्रेस केलं म्हणजे याची यातून तूप बाहेर पडून जातं आणि यात साखर टाकून खायला छान लागतं किंवा बेसनाचा लाडू बनतो, यापासून नाचणीचा लाडू बनतो, गव्हाचा लाडू बनतो, रव्याचा सुद्धा लाडू बनतो, वड्या बनतात, याची पोळीसुद्धा बनते. याला जर मिक्स मिक्सरमध्ये साखर, विलायची, जायफळ टाकून जर ग्राइंड केलं तर पुरण पुरणपोळीसारखी पोळीसुद्धा बनते आणि ती खूप छान चविष्ट लागतात. इथे तुम्ही पाहू शकता एकदम पिवळं धम्मक तूप तयार झालेलं आहे आणि हे त्याच कारणामुळे बेरी जेव्हा छान लाल होते तेव्हा त्याचा रंग तुपात सुटतो. ही आहे पिवळं तूप बनण्याची सगळ्यात महत्त्वाची टिप. आता इथे पाहू शकता मी साखर ॲड केलेली आहे, तर माझं वाळ काढून घेईल म्हणा. पण आता हे थंड झाल्याच्यानंतर तुम्हाला यातले कणं दिसतील, ज्यात पाण्याचा शिपका न मारता सुद्धा कणं तयार झालेले आहेत. आता इथे पाहू शकता थोडा वेळ झालेला आहे, थंड झाले तूप. हे बघा आहे छानपैकी असे दाणेदार तूप तयार झालेलं आहे, पाण्याचा शिपका न मारता काही न करता. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणखी सांगा कॉमेंट करून की तुम्हाला काय पाहायला आवडेल. मी व्हिडिओ आणण्याचा नक्की प्रयत्न करेल. तुमच्या सर्वांचे मनापासून फार फार धन्यवाद.